आम्ही नाही एवढा शोबाजी केली. तुम्हाला कोट चढवलं तर तुम्हाला इतकं.
मराठी रंगभूमी आणि प्रेक्षक हे जणू एक समीकरणच आहे. सध्या अनेक वेगवेगळ्या प्रकारची नाटकं पाहायला मिळत आहेत, परंतु सध्या रंगभूमीवर चर्चा सुरू आहे ती अभिनेत्री priya bapat व umesh kamat यांची मुख्य भूमिका असलेल्या जर तरची गोष्ट या नाटकाची. priya bapat व umesh kamat यांच्या नाटकाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. सध्या या नाटकाचा कोकण दौरा सुरू असून कलाकार मंडळी कोकणातील प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. जर तरची गोष्ट या नाटकात प्रिया उमेशसह अभिनेत्री पल्लवी पाटील व अभिनेता आशुतोष गोखले महत्त्वाची भूमिका साकारत आहेत. दरम्यान या कलाकारांचा कोकण दौरा सुरू असून ही मंडळी ट्रेनने प्रवास करताना पाहायला मिळत आहेत. प्रवासादरम्यान उमेश, प्रिया व आशुतोष यांच्यामध्ये एक चांगलाच खेळ रंगला असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आशुतोष याने नुकतंच सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे.
आम्ही नाही एवढा शोबाजी केली. तुम्हाला कोट चढवलं तर तुम्हाला इतकं झोंबलंय ना. साले स्पोर्टिंगली घेण्यात त्यांची.
या व्हिडिओमध्ये हे सगळे पत्त्यांचे खेळ खेळताना दिसत आहेत. तर उमेश आशुतोष एका गटात असून प्रिया समोरच्या गटात खेळत असलेली पाहायला मिळत आहे. दरम्यान व्हिडिओमध्ये प्रिया रागावली असून ती उमेश व आशुतोषवर चिडली असल्याचं पाहायला मिळतंय. आशुतोषने हा व्हिडिओ पोस्ट करत त्याला जेव्हा जडलेला कोट आरामात उतरवून मानाने समोरच्यावर चढवला जातो असं गमतीशीर कॅप्शनही दिलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.